मित्रो नमस्कार. आज तुम्हाला मी एक उघडं नागडं सत्य ऐकवणार आहे, दाखवणार आहे. हे सत्य असंही आहे जे काही पाश्चात्य राष्ट्रांना, युरोपियन कंट्रीजना आज दोन हजार पंचवीसमध्येही समजून घेता आलेलं नाही. तेच सत्य आमच्या एका कट्टर हिंदुत्ववादी नेत्याला, हिंदू हृदय सम्राट, shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंना केव्हाच उमजलं होतं. विस्तारवादी राष्ट्र आपण पाहिलीत, जे आपल्या राष्ट्राच्या कक्षा रुंदावण्यासाठी, आपल्या सीमारेषा ह्या पुढे पुढे नेण्यासाठी झटत असतात, त्यांचा विस्तारवाद आपण समजू शकतो. पण इस्लामसारखा एक धर्म जो जगभर आपल्या पाशवी विस्तारवादाचा विळखा पसरवत चाललाय, त्या इस्लामिक अनुयायांची छोटी मोठी नाटकं बाळासाहेबांनी केव्हाच ओळखली होती आणि त्यांनीच मोठ्या दिलेरीनं, मोठ्या धाडसानं या लसणीच्या कांड्यांची सिलिंडर्स रस्त्यात वर येतात ती रोखली पाहिजे.
हे गॅस सिलेंडर असे वर आलेले आहेत.
तुमचा धर्म, तुमच्या प्रार्थना तुमच्या घरात ठेवा, तुमच्या प्रार्थना स्थळांपुरत्या मर्यादित ठेवा, असं ठणकावून सांगणारा एकमेव नेता होता balasahebthackeray. मशिदींवरच्या भोंग्यांवरचा पहिला आक्षेप मान्य बाळासाहेबांनीच घेतलेला. रस्त्यात नमाज पडायला उतरून ट्रॅफिक जाम करणाऱ्या सिलेंडर्सना हसडणारे पहिले बाळासाहेबच. आज त्यांच्या माघारी निव्वळ आपल्याच देशात नाही तर जगभरात या शांतिप्रिय जमातीचा सुळसुळाट झालेला आपल्याला दिसतोय. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, थेट लंडनमधल्या लिस्टर शहराच्या मेट्रो स्टेशन बाहेरचा आहे, बघा.
This is a street iftar. It's the moment families come together to break their daily fast during Ramadan. It's believed to be the first time it's happened in the city centre.
पाहिलं, गोऱ्या साहेबाच्या देशात लंडनमध्ये हे लोक रस्त्यावर नमाज पढणं आणि इफ्तार पार्टी करणं यासाठी ट्रॅफिक अडवून बिंदास्त बसू लागलेत. त्यांची ती फेवरेट पथारी पसरायची आणि सुरू एक तुल्ला एक मल्ला या अल्ला. कडक शिस्त, कठोर कायदे आणि त्यांचे नियम कानून हे जे काही पाळणाऱ्या इंग्लंडसारख्या देशात सुद्धा या शरणार्थी म्हणून घुसखोरी करणाऱ्या मुसलमानांनी पार त्या शहराचा, त्या देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय. इंग्लंडच नाही तर जवळपास अर्धा युरोप यांनी गिळंकृत केलेलं आहे. बोट पकडायला दिलं तर हात धरला आणि खांद्यावर बसल्यानंतर कानात मुतण्याआधीच या बांडगुळांना आपल्या अंगा खांद्यावर चढू द्यायचं नसेल तर ज्यांच्या हातात कायद्याची ताकद आहे त्या सक्षम अधिकाऱ्यांनी आपला इंगा वेळच्या वेळी यांना दाखवणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला एक दुसरी क्लिप दाखवतोय. उत्तरेतून येणाऱ्या एका पॅसेंजर ट्रेनमध्ये जवळपास सगळी बोगी या जाळीदार टोपीवाल्यांनी भरलेली असताना मौके की नजाकत बघून हे अल्लाह के बंदे ट्रेनच्या पासवेमध्येच आपली फेवरेट पथारी पसरून नमाज पडायची तयारी करत होते आणि प्रवाशांच्या येण्या जाण्याच्या मार्गात हा गॅस सिलेंडरचा अडथळा जो होणार होता तो पाहून गाडीतल्या एका कर्तव्यदक्ष टीटीने या मूल्यांना व्यवस्थित हासडले. लोकांना त्रास होईल असं वागू नका, लोकांना त्रास होईल असं का करता? तुमच्या सीट्सवर किंवा दोन सीटच्या मधल्या जागेत आरामात नमाज पडता येऊ शकत असताना हे सामूहिक नमाज पठण करायला या डब्यातली मार्गिका अडवून बसायच्या तयारीत असताना हा कर्तव्यदक्ष टी टी आला आणि त्यानं रीतसर व्हिडिओ बनवून यांना समज दिली आणि ऐकलं नाहीत तर जी आर पी म्हणजे रेल्वे पोलिसांना बोलवतो असा सज्जड दमच दिला. बघा,
अपने सीट पे नमाज पढ़िए, <clears throat> नमाज अपने सीट पे पढ़िए, नमाज अंदर करके सीट पे पढ़िए। आप मजाक मत बनाइए गाड़ी को। ये क्या तरीका, किसी को भी परेशान कर दीजिए, रोड जाम कर दीजिए, रोड पर नमाज पढ़ने। आप आप लोग मानसिकता क्या हो गया है? नमाज पढ़ने का आप, आप नमाज पढ़ रहे हैं तो आप ऐसा कीजिए कि किसी को परेशानी नहीं हो। आप नमाज पढ़िएगा, हजार आदमी को परेशान कीजिएगा, पूरा बहत्तर आदमी डिस्टर्ब हो रहा है यहाँ गाड़ी में। सोच को बदलिए, नमाज पढ़ते हैं तो सोच को बदलिए। नमाज पढ़ने के लिए आप इधर पढ़िए ना जब नमाज, ये कॉलेज ये यहाँ पढ़ने में क्या हो रहा है आप लोग को? ये बीच में जो गैप है वहाँ पढ़ने में क्या हो रहा है? मतलब जान के परेशान करना है लोग को, मतलब ये सोच बना हुआ है। नमाज पढ़िए, बीच में पढ़िए, पूरा गैप, पूरा जगह खाली है, यहाँ क्यों नहीं पढ़ रहे यहाँ?
हम अपने गाड़ी में ऐसे नहीं होने देते हैं. आप इसके लिए जो करना है आपको जो करना है कीजिए, और नहीं नहीं मानिएगा तभी कंट्रोल मैसेज करके हम आर पी एफ बुलाएंगे. अभी रास्ता पर नमाज पढ़ने नहीं देंगे हम. आप बीच में पढ़िए नमाज, अंदर पढ़िए. छह सीट के बीच में पूरा जगह है, दो आदमी नमाज पढ़ सकता है. रास्ता जाम करके नमाज पढ़ेंगे ये. ऐसा कभी भी मत कीजिए कि किसी को परेशानी हो उससे.
ही धिटाई प्रत्येक न्यायप्रेमी भारतीयांना दाखवणं गरजेचं आहे. होतं काय, अल्पसंख्याक आणि त्यांच्या भावना या जपण्यासाठी त्यांना चुचकारणं, त्यांच्या वोट बँकेसाठी लाचार होणं हेच आपले राजकारणी आजवर करत आलेले आहेत. त्यामुळे अशा विस्तारवादी प्रवृत्तींना जो माज येतो, त्यांचा धीर चेपत जातो. मग हे उठतात आणि कुठेही चौथरा बांधून त्यावर चादर अंथरतात. मग पुढे हा चौथरा मजार आणि मजारीची पुढे मस्जिद किंवा दर्गा बनतो. गाझियाबाद सारख्या शहराच्या रेल्वे स्टेशनवरचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तिथं रीतसर कबर, मजार, दर्गा आणि मस्जिद बनण्याची प्रोसेस आता सुरू झालेली आहे. बघा,
ये नज़ारा गाजियाबाद का प्लेटफॉर्म नंबर तीन का है. क्या एक भी सेकुलर इस चीज़ पर कोई कमेंट देगा? ये एकदम प्लेटफॉर्म के बिल्कुल बीच में है. मुल्ला जी अपनी स्टेज जमाए हुए हैं और एक भी हिंदूवादी, एक भी सेकुलरवादी, कोई भी व्यक्ति यहाँ पर आकर के एक भी कमेंट देने को तैयार नहीं है. देख लो एक बार ढंग से देखो, आंखें खोल के क्या हो रहा है आपकी आंखों के सामने और आप ही कर रहे हो.
पाहिलं मित्रो, मी दाखवलेल्या तीन व्हिडिओ क्लिप या बोलक्या आहेत. युरोपवर इस्लामचं सावट अधिक गडद होत चाललंय, तर भारतात प्रत्येक ठिकाणी या जमातीचा डॉमिनन्स आपल्याला दिसतोय. पण अरेला कार्य केलं नाही तर यांचा धीर चेपत जाणार आणि हे भविष्यात गजवाय हिंद सहज साकार करून दाखवणाऱ्यात शंका नाहीये. त्यामुळे प्रत्येक हिंदूनं हे नुसतं पाहून व्हिडिओखाली कमेंट्स करून गप्प बसता कामा नये. आपल्या आजूबाजूला जर कुठे असा विस्तारवाद फोफावताना दिसत असेल तर आताच जागे व्हा. तुमच्या आमच्या हक्काच्या जमिनींवर असोत की सार्वजनिक मालमत्ता असोत, ही असली हिरवी अतिक्रमणं होत असतील तर आवाज उठवलाच पाहिजे. रहदारीला अडथळा करून यांचे इफ्तार, यांचे नमाज यासारखे धार्मिक विधी सुरू असतील तर बिनधास्त रोखा. यांना कायद्यानं मान्यता दिलेली नाहीये. मशिदींवरच्या भोंग्यांचा आवाज एका ठराविक डेसिबेलपेक्षा किंवा एका ठराविक पातळीच्या वर गेला तर यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय दाखवा. आज जर आपण सतर्क राहून जशास तसे वागलो नाहीत तर उद्या तुमच्या आमच्या दारात आपल्या मोटारींमधले देवांचे फोटो पाहून, त्या मूर्ती पाहून सिलेक्टिव्हली टार्गेट केले जाणार आहोत, आपल्या गाड्या फुटणार आहेत हे लक्षात घ्या. मित्रो, या तिन्ही व्हिडिओंमधून तुम्हाला काय संदेश मिळाला किंवा कुठल्या धोक्याची सूचना मिळाली आहे हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.